मी क्लासमध्ये बसून माझ्या क्लासच्या सरांनी दिलेला अभ्यास करायला सुरुवातच केली होती की इतक्यात सर माझ्या जवळ येऊन हळूहळू माझ्या कमरेवर हात फिरवू लागले. त्यांच्या त्या स्पर्शाने मी एकदमच दचकले. माझा तर जणू श्वासच अडकला होता. मी नजर वर करून सरांकडे बघितले तेव्हा ते खूप वासनायुक्त नजरेने मला पाहत हसत होते. हे पाहून मी घाबरून त्यांच्यापासून लांब सरकले आणि माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू लागले. परंतु सर अजून देखील माझ्या जवळच उभे होते. मी पुन्हा माझी नजर सरांकडे फिरवली तेव्हा त्यांची नजर अजूनही माझ्यावरच टिकलेली होती. त्यांची ती नजर मला खूप अस्वस्थ करत होती. मी क्लासमध्ये सर्व मुलांमध्ये मोठी होते. माझं वय 16 वर्ष होतं. काही दिवसांपूर्वीच आम्ही या शहरात शिफ्ट झालो होतो. याआधी मी दुसऱ्या शहरात शिकत होते, कारण की माझ्या वडिलांचं कामच असं होतं की 1-2 वर्षानंतर त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी बदली व्हायची. त्यामुळे त्याचा परिणाम माझ्या शिक्षणावर देखील होत होता. ज्या परिसरात आता आम्ही राहत होतो तेथे या सरांचे क्लासेस होते. येथील खूप सारे मुलं त्या क्लासला यायचे. खरं तर या क्लासचे सर गरीब मुलांना त्यांच्या जवळच ठेवून त्यांना शिकवत होते. त्यांचं एका चाळीप्रमाणे घर होतं. ती मुलं कुठून आली होती, त्यांचे आई वडील कोण होते याबद्दल मला काहीच माहीत नव्हतं. आमचं घर त्या क्लासच्या जवळच होतं, त्यामुळे आईने मला देखील तिथेच पाठवायला सुरुवात केली. सुरुवातीला तर ते सर खूपच साधेपणाने वागत होते, परंतु जेव्हापासून मी ते रात्रीचं दृश्य पाहिलं होतं त्यानंतर तर त्या सरांचं माझ्यासोबतचं वागणं बदललं होतं. कधी शिकवताना ते माझा हात पकडायचे, तर कधी माझ्या शरीराला स्पर्श करायचे, तर कधी त्यांच्या जवळ बसवून माझ्या कमरेवरून हात फिरवायचे. मी त्यांच्या या वागण्यामुळे खूपच वैतागले होते. खरं तर माझा प्रॉब्लेम हा होता की माझ्या आईने मला कधी चांगला आणि वाईट स्पर्श कसा ओळखायचा ते कधी शिकवलेच नाही. ना कधी हे सांगितलं होतं की जर कोणी तुला उगाच स्पर्श केला तर आरडाओरडा करायला सुरुवात कर किंवा त्यांच्यासोबत अगदी सक्तीने वाग. माझ्या विचाराप्रमाणे आज आपण ज्या जमान्यात राहतोय त्या जमान्यात प्रत्येक आईला स्वतःच्या मुलांना संस्कार देण्यासोबतच या गोष्टी देखील शिकवायला हव्यात. परंतु माझ्या आईची विचारशैली जरा वेगळीच होती, त्यामुळे मी आईला देखील याबद्दल काही सांगितलं नाही. पण आता मला त्या सरांची अगदी किळस वाटू लागली होती. म्हणून एके दिवशी हिंमत करून मी आईला फक्त एवढंच सांगितलं की आई, मला आता त्या सरांकडे शिकवणीला जायचं नाही, तुम्ही माझ्यासाठी दुसरा क्लास बघा. मला वाटलं होतं की माझी आई माझ्या बोलण्याला समजून घेईल, परंतु माझं बोलणं ऐकून आईने माझ्या एक जोरदार कानाखाली लगावली आणि माझा कान पकडून मला ओढतच सरांकडे घेऊन गेली आणि सरांना बोलू लागली की या मुलीने मला अक्षरशः वैतागून सोडलं आहे. एकतर ही अभ्यासात खूप कमजोर आहे आणि वरून तिचे हे असे नखरे. आता बोलते की मला सरांकडे क्लासला जायचं नाही.
आईचं बोलणं ऐकून सरांनी माझ्याकडे रागाने पाहिलं तेव्हा मी भीतीने माझी नजर खाली केली. माझ्या आईने तर मला सरांच्या समोर अक्षरशः लाजवलंच होतं. खरं तर सर खूप वयस्कर होते. त्यांचे वय जवळपास 60-65च्या दरम्यान असावे. त्यामुळे हे तर स्पष्ट होते की माझी आई त्यांच्यावर संशय घेऊ शकत नव्हती. सर आईला बोलू लागले की ताई, तुम्ही काहीच काळजी करू नका. ह्या अशा हट्टी मुलांना सरळ करणं माझ्यासाठी अवघड काम नाहीये. अशा मुलांना तर मी सगळ्यांपासून वेगळं बसून लक्षपूर्वक शिकवतो. मग ते फक्त काही महिन्यातच अगदी बाणाप्रमाणे सरळ होतात. सरांच्या त्या बोलण्यावर भीतीने माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं होतं. मग ते आईला पुढे म्हणाले की हे बघा ताई, मी जरा शिस्तप्रिय माणूस आहे आणि छडीशिवाय मला कोणालाही शिकवता येत नाही. परंतु जेव्हा आई वडिलांना स्वतःच्या मुलांच्या शरीरावर मारल्याचे निशाण दिसतात तेव्हा लगेचच त्यांचे आई वडील मला जाब विचारण्यासाठी इथे येतात की तुम्ही आमच्या मुलांवर हात उचलला तरी कसा. सरांचं हे बोलणं ऐकून माझी आई बोलू लागली की सर, माझ्याकडून तुम्हाला पूर्ण परवानगी आहे की तुम्हाला तिच्यासोबत जे करायचंय ते करा. मी कधीच याबद्दल तक्रार करायला येणार नाही. फक्त या वर्षी तरी माझी मुलगी चांगल्या मार्काने पास व्हायला हवी. यावर सर बोलू लागले की तुम्ही काळजी करू नका, आता हिच्याकडे माझे जास्त लक्ष राहील. हिला मी माझ्या जवळच बसवून शिकवत जाईल. सरांच्या सांगण्यावरून माझी आई मला अगदी आनंदाने तिथे सोडून निघून गेली. मी अगदी घाबरलेली त्यांच्यासमोर बसलेली होती. तेव्हा सर अगदी कडक शब्दात मला बोलू लागले की इकडे ये, इथे माझ्याजवळ येऊन बस. तुला तर आता चांगलाच बघतो, घरी जाऊन माझी तक्रार करतेस. हे ऐकून तर माझा श्वासच अडकला. मी नकारार्थी मान हलवली आणि सांगितले की मी इथेच बसून अभ्यास करते. माझ्या त्या बोलण्यावर ते असे मला ओरडले की मी थरथरू लागले. भीतीने मी त्यांच्या जवळ जाऊन बसले. तेव्हा ते माझ्या कानाजवळ येऊन हळूहळू आवाजात बोलू लागले की यापुढे जर माझ्याबद्दल घरी जाऊन तक्रार केलीस तर कदाचित तुला माहीत नाही मी काय करू शकतो तुझ्यासोबत, आणि तुझी आई देखील मला काहीही बोलणार नाही, उलट तुलाच मारेल, कारण तुझ्या आईचा तुझ्यापेक्षा जास्त माझ्या बोलण्यावर विश्वास आहे. सरांचं बोलणं अगदीच खरं होतं आणि मी होती देखील कमी वयाची. त्यामुळे मी पण ही गोष्ट माझ्या मनात पक्की केली की यापुढे आईला काहीही सांगायचं नाही, नाहीतर माहीत नाही सर माझ्यासोबत काय करतील. त्या दिवसानंतर तर सरांचं वागणं अधिकाधिक भीतीदायक होत गेलं. जेव्हापर्यंत मी सरांच्या जवळ बसलेली असायचे त्यांच्या घाणेरड्या स्पर्शाने मी अगदी घामाने भिजून जायचे. त्यांचा तो वाढणारा स्पर्श माझ्या मनात खूपच किळस निर्माण करत होता. क्लासवरून घरी येताच मी माझ्या खोलीत जाऊन अगदी हुंदके देत रडू लागायचे, परंतु आईला काही सांगायचे नाही, कारण की मला माहीत होतं की आईला सांगून काहीच फायदा होणार नाही. मला आठवू लागलं की काही दिवसांपूर्वी मी टेरेसवर काय घडताना पाहिलं होतं. त्या रात्री जे झालं होतं त्यामुळे मला एक जोरदार झटका बसला होता. गरमीच्या रात्री आम्ही लोक टेरेसवर झोपायचो. एके रात्री जेव्हा मी गाढ झोपेत होते तेव्हा मला कोणाच्या तरी हुंदक्याचा आवाज ऐकू येऊ लागला.
या वेळेला कोण असू शकतं असा विचार करत मी उठून पूर्ण टेरेसकडे नजर फिरवली, परंतु सर्वच जण अगदी गाढ झोपलेले होते. मला तो आवाज शेजारच्या टेरेसवरून येत होता, जिथे त्या सरांचं घर होतं. त्या टेरेसवर एक खोली देखील होती आणि त्या हुंदक्याचा आवाज देखील त्या खोलीतूनच येत होता. मला जरा भीती वाटली की या वेळेला टेरेसवर कोण असं दबक्या आवाजात हुंदके देत रडत आहे. खरं तर मला वाटलं कोणीतरी भूत वगैरे असेल, कारण की मला नुकतंच समजलं होतं की ते सर ना फक्त मुलांना शिकवायचे तर हे असं भूत उतरवण्याचं काम देखील करायचे. ते सर जास्त शिकलेले नव्हते किंवा त्यांनी कोणत्याही शाळेत शिक्षकाची नोकरी देखील केली नव्हती, परंतु तरी देखील माहीत नाही का आमच्या परिसरातील काही लोक त्यांच्या मुलांना तिकडे ट्युशनला पाठवायचे. मी त्या भूताच्या विचाराने अगदी थरथरू लागले. माझी आई माझ्या अगदी शेजारीच झोपली होती. भीतीने मी आईचा हात घट्ट पकडला आणि देवाचं नामस्मरण करू लागले, परंतु त्या हुंदक्याचा आवाज अजूनही माझ्या कानांवर पडत होता. मी माझे डोळे घट्ट मिटले आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी क्लासमध्ये गेले तेव्हा सर सर्व मुलांना सांगत होते की मी रात्रभर तुमच्या परीक्षेसाठी महत्त्वाच्या नोट्स काढत जागाच होतो, त्यामुळे जरा अशक्तपणा वाटतोय. एकतर ही भूताने पछाडलेली मुलं देखील खूपच त्रास देतात. त्याच वेळेला आमच्या परिसरातील खूप साऱ्या बायका स्वतःच्या मुलांना तिथे सोडायला आल्या होत्या. त्यातील एक बाई बोलू लागली की सर, काल तुमच्या टेरेसवरून कोणाच्या तरी रडण्याचा आवाज येत होता. तिचं ते बोलणं ऐकून मी अगदी दचकूनच तिच्याकडे पाहिलं. याचा अर्थ तो आवाज फक्त मलाच नाही तर सगळ्यांनाच येत होता. त्या बायांच्या विचारण्यावर सर चेहऱ्यावर जरा गंभीर हावभाव आणत म्हणाले की तो आवाज या क्लासमधल्या मुलाचाच होता. तुम्हाला तर माहीतच आहे ना, मी लहान मुलांमधील भूत उतरवण्याचं देखील काम करतो. जेव्हा मी भूत उतरवायला सुरुवात केली तेव्हा ती भूतं मला त्रास देऊ लागली. मी त्यांना बांधलं आणि मग त्या मुलांच्या रडण्याने माझ्यासोबत तुम्हाला देखील त्रास झाला. सरांचं बोलणं ऐकून तेथे उभे असलेल्या सगळ्या बायका टेन्शनमध्ये आल्या, घाबरू लागल्या. तेव्हा सर बोलू लागले की तुम्ही लोक टेन्शन घेऊ नका, ती भूतं कोणालाही नुकसान पोहोचवणार नाहीत. परंतु जर कोणाला रात्री रडण्याचा, हुंदक्याचा किंवा मदतीसाठी आवाज येऊ लागले तर त्यावर लक्ष देऊ नका, नाहीतर ते तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते. हे ऐकून तर सर्व बायका घाबरून गेल्या, कारण की त्यांचा आवाज तर मी देखील ऐकला होता. त्या बायका बाहेर निघून गेल्या. रात्री पुन्हा एकदा मला ते हुंदक्याचे आवाज ऐकू येऊ लागले. मी देवाचं नाव घेत झोपण्याचा प्रयत्न करू लागले, परंतु त्यानंतर जे काही मी पाहिलं ते पाहून तर माझ्या पायाखालील जमीनच सरकून गेली. मी अगदीच घाबरून गेले होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी क्लासला गेले तेव्हा मी अभ्यास करताना त्यालाच पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरचा रंग अगदी उडून गेला होता. मी त्याला पाहून अगदी हैराण झाले. तो अगदी घाबरलेला होता. तो माझ्याजवळ बसला आणि अभ्यास करू लागला. मला त्याच्यावर दया येऊ लागली. त्याचं वय 9 ते 10 वर्षापेक्षा जास्त नव्हतं आणि जे काही मी त्याच्यासोबत घडताना पाहिलं होतं त्याने तर माझ्या अंगावर काटे उभे राहिले होते. मी त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं तेव्हा हाताच्या बोटांचे निशाण अजूनही त्याच्या तोंडावर दिसत होते.
तो अभ्यास देखील करत होता आणि सोबतच त्याच्या डोळ्यातील अश्रू देखील पुसत होता. जेव्हा माझं लक्ष त्याच्या हातांवर गेलं तेव्हा मी ते पाहून घाबरलेच. त्याच्या हातावर दाताने चावल्याचे निशाण होते. ते पाहून तर मी थरथरू लागले. काही वेळासाठी सर उठून बाहेर गेले. तेव्हा मी त्या मुलाला म्हणाले की काल रात्री तू टेरेसवर काय करायला गेला होतास? तुला माहीत होतं ना की सर भूत उतरवण्याचं देखील काम करतात? माझं बोलणं ऐकून त्या मुलाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. इकडे तिकडे पाहू लागला की माझं ते बोलणं कोणी ऐकलं तर नाही ना. मग हळू आवाजात मला बोलू लागला की हा सर खोटं बोलतो, म्हातारा कुठला, वरती कोणतंच भूत वगैरे नसतं. हे ऐकून मी तर हैराण झाले. मी म्हणाले, मग तू वरती काय करत होतास आणि तुझ्या चेहऱ्यावर आणि हातावर हे निशाण कसले आहेत? माझं बोलणं ऐकून तो एक दीर्घ श्वास घेऊन बोलू लागला की खरं काय आहे ते आज रात्री टेरेसवर येऊन तू स्वतःच बघ. असं बोलून तो माझ्याजवळून उठून निघून गेला. त्याच्या त्या बोलण्यावर मी विचारात पडले, कारण की रात्री मी त्याला टेरेसच्या खोलीतून निघून जिना उतरताना पाहिलं होतं आणि त्यावेळेला तो खूप रडत होता. पहिल्यांदा तर मला वाटलं कदाचित त्याच्या अंगात भूत आहे, परंतु जेव्हा त्याला क्लासमध्ये पाहिलं तेव्हा वाटलं कदाचित तो ते सगळं पाहायला गेला असेल, त्यामुळेच भूताने त्याची ती अवस्था केली असेल. परंतु आता त्याचं ते बोलणं ऐकून मला सरांवर संशय येऊ लागला. कदाचित गोष्ट काहीतरी वेगळीच होती. त्या रात्री मी झोपले नव्हते, तर माझी नजर समोर असलेल्या टेरेसवरच होती. मग काही वेळानंतर जे काही माझ्या डोळ्यांनी पाहिलं त्याने तर मला एक जोरदार झटकाच बसला. सर एका 10 वर्षाच्या मुलाला स्वतःसोबत टेरेसवर घेऊन आले आणि त्याला वाईट पद्धतीने पाहत शांत राहण्याचा इशारा करत होते. तो मुलगा हात जोडून काही आवाज न करता त्यांची विनवणी करत होता, परंतु ते त्या मुलाला खोलीत घेऊन गेले आणि मग त्यानंतर त्या मुलाचा दबलेल्या आवाजातले हुंदके ऐकू येऊ लागले. मला समजत नव्हतं की सर त्या मुलासोबत असं काय करत आहेत की तो हुंदके देत रडत होता. 2-3 तास अशीच आवाजं येत राहिली. त्यानंतर जेव्हा दरवाजा उघडला गेला तेव्हा तो मुलगा खूपच वाईट पद्धतीने रडत होता आणि त्याला व्यवस्थित चालता देखील येत नव्हतं आणि सरांच्या चेहऱ्यावर मात्र खूपच आनंद दिसत होता. मी विचारात पडले की ते का रात्री मुलांना खोलीत घेऊन जातात आणि लोकांना हे का सांगतात की भूतांची मुलं रडतात. सध्या तरी मला ते पाहून खूप वाईट वाटलं आणि सोबतच सरांचं खोटं बोलण्याचं कारण देखील मला समजत नव्हतं. तिसऱ्या रात्री मी विचार केला होता की आज मी त्यांच्या टेरेसवर जाऊन बघेनच की शेवटी त्यांच्या टेरेसवर काय होतंय आणि ते मुलांना का मारतात. जसं रात्र झाली सर पुन्हा एकदा टेरेसवर एका मुलाला घेऊन आले आणि खोलीत घेऊन गेले. मी माझ्या बेडवरून उठले आणि हळूहळू पावलं उचलत सरांच्या टेरेसच्या भिंतीजवळ जाऊन उभी राहिले. ती भिंत जास्त उंच नव्हती, मी अगदी आरामात त्यांच्या टेरेसवर जाऊ शकत होते.
मी हळूहळू त्या भिंतीच्या कडेला बसले आणि दुसरीकडे उतरले. आता मला त्या मुलाच्या हुंदक्याचा आवाज ऐकू येत होता. मी हळूहळू त्या खोलीच्या खिडकीजवळ जाऊन उभी राहिले. त्या खोलीमध्ये मंद प्रकाश होता, त्यामुळे त्या खोलीत काय चालू आहे ते स्पष्ट दिसत होतं. मग मी खोलीतलं जे दृश्य पाहिलं ते पाहून तर माझं शरीर थरथर कापू लागलं. ते दृश्य बघून मी तर अगदी हक्काबक्का झाले. असं भयानक दृश्य मी पहिल्यांदाच पाहिलं होतं. मी लगेचच माझी पावलं मागे घेतली, परंतु एकदमच एका दगडाला ठेच लागून मी पडले आणि नकळत माझ्या तोंडातून एक जोरात किंकाळी बाहेर निघाली. सगळीकडे शांतता होती, त्यामुळेच माझी ती किंकाळी सगळीकडे गुंजत होती. मी मागे वळून न बघता धावत जाऊन माझ्या बेडवर झोपले. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं की जसं काय तो आता बाहेरच येईल. रात्रीचं दृश्य बघून पुढचे 2 दिवस मला प्रचंड ताप होता. मी डोळे बंद करायचे तेव्हा तेच भयानक दृश्य माझ्या डोळ्यांसमोर यायचं. तो एक 10 वर्षांचा मुलगा होता जो वरती टेरेसवर होता. त्याचे दोन्ही हात बांधलेले होते. त्याच्या तोंडामध्ये रुमाल कोंबला होता आणि जे घाणेरडे कृत्य त्याच्यासोबत केले जात होते त्याला सांगण्यासाठी माझ्याजवळ शब्द देखील नाहीत. मला पुन्हा त्या सरांचं तोंड देखील पाहायचं नव्हतं. तो एक वासनेने हपापलेला माणूस होता, परंतु माझ्या आईच्या नजरेत तो खूपच सभ्य होता. मी सारखा सारखा नकार दिल्यानंतर देखील ती मला त्या सरांजवळ जाऊन सोडून येऊ लागली. आता त्याचं ते वागणं आणि नजर मला खूपच विचित्र वाटत होती. एके दिवशी तर त्या नराधमाने हद्दच पार केली. मला बोलू लागला की खोलीत जाऊन अभ्यास कर. मी सरळ नकार दिला, कारण की जे काही मी त्याला करताना पाहिलं होतं मला तसंही त्याची खूप भीती वाटत होती. मी नकार दिल्यानंतर त्याने खूपच रागाने माझ्याकडे पाहिलं. मग त्याने तिथे येणाऱ्या मुलांना हे सांगून सुट्टी दिली की मला आता भूत उतरवायचे आहेत आणि जी मुलं त्याच्या जवळच तिथे राहत होती त्या सर्वांना सांगितलं की तुम्ही तुमच्या तुमच्या खोलीत जा आणि तुमचे कान बंद करा. हे सर्व ऐकून माझा जीवच निघून गेला. मी देखील माझी बॅग घेऊन घरी जाण्यासाठी उभे राहिले, परंतु पुढच्या क्षणी तो म्हातारा अगदीच पटकन उठला आणि त्याने माझा हात मजबूतीने पकडला. त्यावेळेला त्याचे डोळे माहीत नाही कोणत्या रागामुळे लालबुंद झाले होते. तो बोलू लागला की मला नकार देण्याची तुला फार हौस आहे ना? त्या रात्री तूच होतीस ना जी मला लपून पाहत होतीस? हे ऐकून तर माझा जीवच निघून गेला. याचा अर्थ त्या सरांनी मला पाहिलं होतं. मी म्हणाले, माझा हात सोडा, मला माझ्या घरी जायचं आहे. तोपर्यंत सगळी मुलं तिथून निघून गेली होती. तिथे राहणारी मुलं देखील अगदी घाबरून वरती निघून गेली. त्या म्हाताऱ्या माणसाने माझ्या तोंडावर हात ठेवला आणि माझा आवाज दबवण्याचा प्रयत्न करू लागला. मग मला खाली असलेल्या एका खोलीत घेऊन गेला. तिथे एक बेड ठेवलेला होता. त्याने मला त्या बेडवर जोरात आपटलं आणि दरवाजा बंद केला. मी लगेचच उठून उभी राहिले. तो म्हणायला तर म्हातारा होता, परंतु त्याच्यामध्ये ताकद खूप जास्त होती किंवा कदाचित मी वयाने कमी होते. खूप प्रयत्न करून देखील मी स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवू शकले नाही. माझ्या अंगावर असलेली ओढणी त्याने अगदी निर्लज्जाप्रमाणे काढून फेकून दिली. मी ओरडू लागले तेव्हा त्याने माझ्या एक जोरदार कानाखाली लगावली.
मग स्वतःच्या खिशात असलेला रुमाल काढून माझे हात मागे बांधू लागला. मी सारखं सारखं किंचाळत होते, परंतु माझं ते किंचाळणं ऐकणारं कोणीच नव्हतं. दिवसाच्या वेळेला देखील माझ्या त्या किंचाळण्याचा आवाज ऐकून माझ्या मदतीसाठी कोणीही आलं नाही. कदाचित सर्वांना हेच वाटत होतं की सर पुन्हा एकदा भूत उतरवत आहेत. त्या माणसाने माझ्या तोंडात देखील रुमाल कोंबला. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी एका म्हाताऱ्याच्या वासनेची शिकार झाले होते. मृत्यूपूर्वी मरण कशाला बोलतात हे त्यावेळी मी अनुभवलं होतं. मला तर असं वाटत होतं की या क्षणी मला मृत्यू आला तर बरंच होईल. त्याच अवस्थेत मी त्या बेडवर निश्चित पडलेले होते आणि तो माणूस मला धमकावत होता की मी माझं तोंड उघडू नये. मी तेव्हा असे होते जणू काय माझ्या शरीरात जीवच नाही. तो माणूस खोलीतून निघून गेला होता आणि मला स्वतःचीच किळस वाटत होती. माझ्या शरीरात काहीच ताकद शिल्लक राहिली नाही. मी तिथेच बेशुद्ध झाले. जेव्हा शुद्ध आली तेव्हा माझी आई माझ्या जवळ बसून रडत होती आणि तो घाणेरडा म्हातारा देखील तिथेच उभा होता. बोलू लागला की तुम्ही तुमच्या मुलीची काळजी घेत जा. रात्री टेरेसवरून भूतांना मार खाताना पाहिलं तर हे असं होणारच ना. मी तर खूप प्रयत्न केले की भूतांनी हिला नुकसान पोहोचवू नये, परंतु मला देखील त्यांनी डोक्यावर मारून बेशुद्ध केलं. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा भूताने हिच्यासोबत हे सर्व काही केलं होतं. माझं मन झालं की मी त्या घाणेरड्या म्हाताऱ्याला अक्षरशः ओरबाडून काढावं, पण त्यावेळी माझ्यात इतकी हिंमत नव्हती. माझी आई मला धीर देत घरी घेऊन आली. मग या घटनेच्या 2-3 दिवसांनीच माझ्या वडिलांची बदली झाली आणि आम्ही दुसऱ्या शहरात आलो. मी अगदी शांत शांत राहू लागले. माझी आई माझ्यासोबत जेव्हा कधी बोलायची तेव्हा मी काहीच उत्तर द्यायचे नाही. परंतु काही दिवसानंतर माझी तब्येत बिघडू लागली. माझी आई जेव्हा मला डॉक्टरकडे घेऊन गेली तेव्हा समजलं की मी गरोदर आहे. माझी आई तर तेथे जोरजोरात रडू लागली. बोलू लागली की हे सर्व कसं झालं. मी तिरस्काराने आईकडे पाहिलं आणि बोलू लागले की आता का रडतेस आई? तुला तर माझ्यापेक्षा जास्त त्या घाणेरड्या म्हाताऱ्या सरांवर विश्वास होता ना? तुला त्याची प्रत्येक गोष्ट खरी वाटायची आणि माझी खोटी. त्या दिवशी मला त्या भूताने नाही तर त्या म्हाताऱ्याने स्वतःच्या वासनेचं शिकार केलं होतं, परंतु तुला काहीच दिसलं नाही. आई तर स्वतःच्या मुलीचे डोळे वाचून सगळं काही समजून जाते. तिला समजतं की मुलीला कोणती गोष्ट त्रास देत आहे, पण तू तर स्वतःच्या मुलीवरच विश्वास ठेवला नाहीस. माझ्या आईचे डोळे त्या वेळेला उघडले जेव्हा मी पूर्णपणे बर्बाद झाले होते. मी ज्या प्रकारे कमी वयाचे होते, माझं अबोर्शन केल्यामुळे माझा जीव देखील जाऊ शकत होता. माझ्या आईने ते पूर्ण महिने मला घरातून बाहेर जाऊ दिलं नाही, परंतु मी खूपच अशक्त झाले होते. त्यामुळेच मी एका मेलेल्या मुलाला जन्म दिला. माझ्या आईने त्याला आमच्याच अंगणात दफन केलं.
मग मी पुन्हा माझं शिक्षण सुरू केलं आणि बाबांना सांगितलं की मला पोलिसात जायचं आहे. तेव्हा आईने नकार दिला, परंतु माझा देखील हट्ट होता की मी पोलिसातच जाणार. बाबा तर काहीच बोलले नाही. मी अगदी जीवापाड मेहनत केली आणि पोलिसात भरती झाले आणि मग माझ्या मेहनतीने आणि इमानदारीने मी सिनियर्सच्या नजरेमध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं होतं. परंतु जेव्हा कधी माझ्याजवळ अशा सरांची केस यायची की जे लहान मुलामुलींसोबत अभ्यासाच्या नावाखाली हे असे घाणेरडे कृत्य करायचे, तेव्हा मी त्यांची कस्टडी माझ्याकडे घ्यायचे. त्यांना मारताना माझ्यासमोर त्याच म्हाताऱ्याचा चेहरा यायचा. मग तर माझ्या हातातील काठी एका मिनिटासाठी देखील थांबत नसे. एके दिवशी एका मुलीसोबत एका शिक्षकाने अत्याचार केला, ज्यामुळे ती गरोदर झाली होती. मी त्या शिक्षकाला अक्षरशः धुवून काढलं. त्या मुलीची आई खूप रडत होती. मी तिला धीर देऊ लागले. त्याच वेळी तिचे आजोबा धडपडत तिथे पोचले. तेव्हा त्या 85 वर्षाच्या म्हाताऱ्याला पाहून मी रागाने लाल झाले होते. आज पूर्ण 22 वर्षानंतर मी त्या नराधमाला पाहत होते. त्या नराधमाला पाहून माझ्या अंगातलं रक्तच खवळलं. तो तोच म्हातारा होता ज्याने मला बर्बाद केलं होतं आणि आज माझ्याकडे स्वतःच्या नातीसोबत झालेल्या अत्याचारावर न्याय मिळवण्यासाठी माझ्या समोर उभा होता. मी म्हणाले, तुम्हाला पूर्ण विश्वास आहे का की या सरांनीच तुमच्या नातीला बर्बाद केलं आहे? असंही होऊ शकतं कदाचित एखाद्या भूत प्रेताने तिला त्यांच्या वासनेचा शिकार बनवलं असेल. माझं बोलणं ऐकून तो म्हातारा मला हैराणीने पाहू लागला. मी म्हणाले, देव सगळं पाहतो सर. तुम्ही जे कर्म केले त्याची फळं तर तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. असंही होऊ शकतं की तुमच्या नातीला बर्बाद करणारा देखील तुमचाच एखादा विद्यार्थी असेल, ज्याला तुम्ही टेरेसवर घेऊन जात होतात. माझं ते बोलणं ऐकताच तो माणूस झटक्यात खाली बसला. आज जेव्हा तीच अवस्था त्याच्या नातीची झाली तेव्हा त्याला त्याच्या कृत्याचा पश्चाताप वाटत होता. पण आज देखील मला त्या माणसाची किळसच वाटत होती. माझ्या मनात त्या माणसासाठी फक्त तिरस्कारच होता. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.